नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विविध विकास योजनेची कामे वेळेत आणि गुणवत्तापूर्ण होतील याची दक्षता घ्या, विभागीय आयुक्त दिलीप गावडे. संविधानिक मूल्यांबाबत आदराची भावना वाढवावी, प्रसाद कुलकर्णी. निवडणुकीच्या यशस्वीतेबद्दल विभागीय आयुक्तांकडून कौतुकाची थाप आणि क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांना सर्वत्र अभिवादन. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. विविध विकास योजनेची कामे वेळेत आणि गुणवत्तापूर्ण होतील याची दक्षता घेण्याच्या सूचना विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी दिल्या आहेत. जिल्हा परिषद अंतर्गत विविध विषयांच्या अहवाल वाचन बैठकीचं आयोजन विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या अध्यक्षतेखाली 28 नोव्हेंबर रोजी करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. यावेळी उपायुक्त सुरेश बेदमुथा, राजेंद्र अहिरे, प्रभारी जिल्हाधिकारी तथा अतिरिक्त जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी सचिन कवठे यांच्यासह सदर बैठकीस जिल्हा परिषदेचे अधिकारी उपस्थित होते. दिलीप गावडे यांनी विविध विभागांच्या योजनांच्या कामकाजाबाबत तपशीलवार माहिती जाणून घेऊन यावर मार्गदर्शन केलं. समाजातील प्रत्येकानं आपले मूलभूत कर्तव्य आणि देशाचे कायदे अंगीकृत करून त्याचं पालन केलं पाहिजे. त्याचप्रमाणे देशातील नागरिकांमध्ये संविधानिक मूल्याबाबत आदराची भावना वाढविणे हा संविधानाचा मुख्य उद्देश आहे. भारतातील विविध जाती, धर्म आणि कोट्यवधी जनतेला एकत्रित करणारी ही राज्यघटना आहे, असे विचार जात प्रमाणपत्र समिती उपायुक्त प्रसाद कुलकर्णी यांनी व्यक्त केला आहे. भारतीय संविधानास 75 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल परभणीतील समाज कल्याण कार्यालयात नुकताच संविधान अमृत महोत्सव आयोजित करण्यात आला होता. याच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त श्रीमती गुट्टे, कार्यालय अधीक्षक BL स्वामी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात समाज कल्याण अधिकारी श्रीमती गीता गुट्टे यांनी देखील आपले विचार व्यक्त केले. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत कार्यरत सर्व अनुसूचित जाती जमातीच्या मुलामुलींच्या शासकीय निवासी शाळा, मागासवर्गीय वसतिगृह या ठिकाणी देखील भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करण्यात आलं.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या आदर्श आचारसंहिता काळात जिल्हा प्रशासनानं अतिशय उत्तम रीतीने जबाबदारी पार पाडत शांत, निर्भय आणि मुक्त वातावरणात निवडणूक यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा प्रशासनाचं कौतुक केलं. परभणी विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दत्तू शेवाळे, त्याचबरोबर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर संदीप राजपुरे, नायब तहसीलदार अनिकेत पालेपवाड, त्याचबरोबर संपूर्ण टीमचं विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी अभिनंदन केलं आहे. यावेळी अतिरिक्त जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते आदी उपस्थित होते. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं. परभणी शहरातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याजवळ सत्यम दिव्यांग संघटनेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी जिल्हा संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमारे, गजानन दुधारे, रामराज कांगणे, उपाध्यक्ष संतोष जोंधळे, जलील पठाण, ज्ञानोबा कदम आदी उपस्थित होते. शहरातील विविध संघटनेच्या वतीने देखील ज्योतिबा फुले यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी अशोक कांबळे, DY Khedkar, Suryakant Salve, Nagsen Hatyambire, M M Bharne, Shivaji Wawale, DN Waghmare, DP Bhalerao, M M Bare, DS Kharat, DS Wakale, त्याचबरोबर सुभाष पांचाळ आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.